श्री स्वामी समर्थ. स्वामी त्या बाळांची वाट पाहत असतात. बराच वेळ झाला तरी अजून दोघे बाळ आले नव्हते. तर इतक्या ते दोघे बाळ येतात. स्वामी त्यांना म्हणतात की काय रे बाळांनो, आज तुम्हाला उशीर का झाला? तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात, स्वामीराया, आमच्या शाळेत आज पेपर होता ना, तेव्हा तेव्हा उशीर झाला यायला. स्वामीराया, आम्हाला पेपर खूप सोपा गेला, आम्ही एकही प्रश्न सोडला नाही. स्वामीराया, उत्तरे आम्हाला अगदी पटापट आठवत गेली आणि आम्ही पेपर खूप छान दिला. तेव्हा स्वामी म्हणतात, बसा आता शांत आणि मनापासून ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, जो देवाचे मनापासून नाव घेतो त्याला संकट कधीच भेटायला येत नाही. जसे तुम्ही पेपर लिहिताना माझे नाम घेत होता तेव्हा तुम्हाला उत्तरे पटापट लिहिता आली ना, तसेच प्रत्येक मनुष्याने भक्ती मार्गात यायचे असते. आयुष्यभर त्याला कोणाचे पाय धुण्याची गरजच लागत नाही. आपल्यासोबत भगवंताचे आशीर्वाद असले ना तरच माणूस पुढे जातो, पाठी राहत नाही. स्वामी म्हणतात, बाळांनो, काही माणसे काय बोलतात की मला हे काम जमणारच नाही, मी कसे करू? अरे पण तुम्ही एक नाही चार वेळा तरी प्रयत्न करून तर बघा, तुम्हाला जमेलच ना. पण तुम्ही आळस करता इतका, त्याला कारणीभूत कोण असतो बाळांनो? तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात की माणसेच असतात ना, का तर ते प्रयत्न करूनही बघत नसतात. स्वामी म्हणतात, बाळांनो, पण काही माणसे अशी असतात ना, त्या गोष्टीचा पाठलाग करतात, नाही ती मला गोष्ट करता आलीच पाहिजे. दहा वेळा प्रयत्न करतील पण मध्ये सोडणार नाहीत, तेव्हाच परमेश्वर त्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जातो. स्वामी म्हणतात, काय बाळांनो, तुमच्या लक्षात आले का? बाळ म्हणतात, होय स्वामीराया. स्वामीराया सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्यासारखाच एक भक्त माझ्याकडे रोज ऐकायला यायचा. त्याला एक एका क्षेत्रात जायचे होते. तो रोज रोज प्रयत्न करायचा. अगदी दुपारी शाळेतून घरी आला की तर तो त्याला जे काम आवडायचे ते तो करत राहायचा, तेच तेच करायचा, पण त्याने कधी कंटाळा केला नाही. तो काम मनापासून करायचा. आणि एके दिवशी त्या भक्ताने मला विचारले की स्वामी माऊली, मी मी जे आज काही प्रयत्न करतोय ना, त्यात मला यश कधी येणार? तेव्हा मी त्याला म्हटले, माझ्या भक्ता, तू हे रोज प्रयत्न करतोस ना, तेच प्रयत्न तुला एक ना एक दिवस फळ देणार आहे. आणि एके दिवशी तसेच झाले, त्याचे प्रयत्नाला फळ मिळाले. तर बाळांनो, असे आहे हो हे. आपल्याला ज्या गोष्टीत आवड आहे ती गोष्ट आपण पुन्हा पुन्हा करून बघणे आणि प्रयत्न करायला आळस न करणे. तर ते दोघे बाळ म्हणतात की स्वामीराया, मग आता तो भक्त तुमच्याकडे येतो का? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळांनो, तो माझा भक्त आता लांब राहायला गेला आहे, कधीतरी तो मला भेटायला येत असतो. स्वामी म्हणतात, बाळांनो, एक मात्र लक्षात ठेवा की तुमच्या कष्टात, तुमच्या यशात आणि तुमच्या सुखदुःखात आम्ही तुमच्यासोबत राहणार आणि असणार. बाळा, भरोसा आणि आशीर्वाद कधीही तुम्हाला दिसत नाही तर आम्ही तुमच्या अशक्य गोष्टीलाही शक्य करून दाखवतो. आणि बाळांनो, जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा तुम्ही समजा की चांगल्या कर्माची फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य तुम्हाला रडवेल तेव्हा तुम्ही समजा की चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळांनो, लक्ष तुमच्या लक्षात आले का? तेव्हा ते दोघी बाळ म्हणतात, होय समीरया, आले लक्षात. बाळांनो, कोणतीही गोष्ट सहज मिळू नये, कारण सहज मिळणाऱ्या गोष्टीची माणसाला किंमत नसते. बाळा, मनुष्य आहे त्या स्थितीला कंटाळून सुख मिळावे यासाठी जे करायला जातो ते शेवटी दुःखाचेच होते. म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिकावे. जगातली कोणतीही गोष्ट शक्य वस्तू आपल्याला मनाचे आरोग्य देऊ शकते शकत नसते किंवा देऊ शकत नाही. मन परमेश्वराजवळ गुंतेल तेव्हाच आपले मनाचे आरोग्य मिळेल. साई म्हणतात, बाळा, कधी कधी ना काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणे पण महत्त्वाचे असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही तर चांगले वागणे कोठे थांबवायचे हे कळण्यासाठी. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात की बाळांनो, तुम्हाला सर्व समजले का? ते दोघे बाळ म्हणतात, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही कितीही चांगले काम करा आणि कितीही चांगले वागा आणि कितीही दुसऱ्यांशी मन मोकळे करून बोला, पण तुमच्या एका चुकीची लोक वाट बघत असतात. म्हणून बाळांनो, कोणाचे काही वाईट ऐकून घ्यायचे, नंतर त्यांना देव शासन करणारच आहे. बाळा, काही लोक असे असतात ना की ते देवाला घाबरतच नाही, कारण शिव्या किंवा शाप, स्तुती किंवा सुख किंवा दुःख यापैकी ते दुसऱ्याला देतात, पण न चुकता परत त्यांच्याकडेच येणार असते. बाळा, सर्व चैतन्य शक्तीचा स्वभावच आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकले नाही. आणि परत स्वामी म्हणतात, बाळांनो, मैत्री करत असाल तर दिव्यातल्या पणतीसारखी करा. अंधाराने जे उजळ देईल हृदयात असे एक मंदिर करा. बाळांनो, काही काही तुमचे मित्र तुमच्या संकटात पण उपयोगी पडत नसतात. स्वामी म्हणतात दोघा बाळांना, बाळांनो, तुम्हाला मी काय सांगतो ते तुम्हाला समजते का? उगाच तुम्ही मान हलवू नका. तेव्हा ते दोघे बाळ म्हणाले, होय स्वामीराया, आम्हाला सर्व कळते. स्वामी म्हणतात, आता ऐका हा बाळांनो, जेव्हा आपण गाडीत प्रवास करतो आणि गाडी चालवणाऱ्यावर विश्वास ठेवतो आणि शांत झोपून जातो, त्याचप्रमाणे परमेश्वरावर श्रद्धा ठेवून काळजी न करता अगदी स्वस्थ राहावे.
गाडी चालवण्यापेक्षा परमेश्वर नक्कीच श्रेष्ठ असतो. बाळांनो, निंदा, टीका आणि राग, तिरस्कार हे सगळे चांगल्या लोकांच्या नशिबीच असते, कारण ती लोक यशस्वी असतात ना. बाळांनो, बुद्धीच्या जीवावर श्रीमंत होता येते, पण श्रीमंतीच्या जीवावर बुद्धिमान होऊ शकत नाही. लवकरात लवकर मिळणारे यश हे अहंकार निर्माण करतो, तर उशिरा मिळणारे यश हे आपले कायम सोबतीला असते. बाळांनो, संकटाशिवाय यशाची ओळख होत नाही. म्हणून बाळांनो, आम्ही आमच्या भक्तांना नेहमी सांगत असतो की जे घडायचे आहे ते घडेलच, विचार करून काहीच बदलणार नाही. त्यापेक्षा योग्य वेळेची वाट बघा आणि नेहमी चांगले कर्म करत राहा. आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी असतो. तेव्हा स्वामींचे बोलणे ऐकून ते बाळ म्हणतात, स्वामीराया, माझी आई नेहमीच म्हणत असते की स्वामी माऊलींवर विश्वास ठेवा, ते तुमच्या मनासारखी इच्छा पूर्ण करतील असे आमच्या शेजाऱ्यांना सांगत असते. तेव्हा स्वामी म्हणतात की बाळा, असे आपण देवाविषयी चांगले ज्ञान दुसऱ्याला दिले की आपली आपलीही छान खूप प्रगती होते. लगेच स्वामींचे बाहेर लक्ष जाते. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळांनो, आता रात्र खूप होत आली, तेव्हा तुम्ही घरी जा. ते दोघे बाळ घरी जाताना स्वामींना रोज नमस्कार करून जातात. स्वामी म्हणतात त्या दोघांना, बाळांनो घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ.